सोसाट्याचा वारा त्यात बिबट्याचा हल्ला. दिनांक ६मे २०२५ रोजी चास नळवाडी येथील शेतकरी रामदास कारभारी बिडगर यांच्या वस्तीवर रात्री ८:३० ते ९ वाजेच्या सुमारास अतिशय सोसाट्याचा वारा आणि त्यात ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट सुरू असताना अचानक एका बिबट्याने शेडच्या जाळीच्या आत उडी घेऊन एक मोठी बकरी, एक मोठी मेंढी आणि ३ छोटे बकरं मारून टाकले. जाळीची उंची साधारणतः ७.५ फुटाची किंवा त्याहून अधिक असून देखील इतकी उंच उडी घेऊन बकऱ्यांची कत्तल करत सुटला. बकऱ्यांचा आवाज ऐकून शेतकरी श्री रामदास कारभारी बिडगर हे आपल्या नातवाला घरात एकटे सोडून धावत पळत शेडच्या दिशेने धावले. त्यावेळी त्यांच्या घरात आजोबा आणि नातू हे दोघेच होते. शेतकरी रामदास कारभारी बिडगर हे जोरजोरात आरडाओरडा करून शेडचे गेट बाहेरून बंद असल्यामुळे बाहेरूनच जोराने लोखंडी शेडच्या गेटवर वाजवून देखील बिबट्याने त्याचे काम सुरूच ठेवले. बकरी आणि मेंढी जाड दोरीने बांधले असल्यामुळे बिबट्याला त्यांना घेऊन जाता आले नाही, परंतु छोटी छोटी ३ बकरं मात्र घेऊन जाण्यात त्याला यश आले. रामदास कारभारी बिडगर या शेतकऱ्यांचे याआधी देखील याच शेडमध्ये ३ मोठ्या बकऱ्या अशाच पद्धतीने बिबट्याने फस्त केल्याचे सांगण्यात आले, परंतु त्यावेळी बिबट्याने गेट खोलून सापटीमधून घुसून त्या बकऱ्यांना मारले होते. सदर घटनेमुळे शेतकरी आणि त्यांचा परिवार यांचे मोठे नुकसान झाल्याने अतिशय दुःखी झालेले आहेत. शेळी म्हणजे गरिबाची गाय असते, याप्रमाणे सदर शेतकऱ्याची मोठी नुकसान झालेली आहे. त्याचे देखील त्यांनी बोलताना सांगितले की जे झाले ते झाले, परंतु लवकरात लवकर पंचनामा होऊन मला झालेल्या नुकसानीचा थोडाफार का होईना आधारभूत मोबदला मिळावा, नुकसान भरपाई मिळावी अशी मायबाप सरकारला विनंती आहे. शेतकरी रामदास कारभारी बिडगर आणि त्यांचा परिवार करत आहे. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
काही दृश्य दाखवतोय. या ठिकाणी या चाळीमधून, या जाळीतून वरती उडी मारून एका बिबट्याने जवळजवळ पाच शेळ्यांना फस्त केलेल्या आहे. त्यापैकी काही शेळ्या अजून आज आतमध्ये मृतावस्थेत पडलेल्या आहेत. आपण ते चित्र तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे बघा, गेट लावलेलं आहे, अजून त्यांचा पंचनामा होणे बाकी आहे. या शेतकऱ्याचं नाव आहे रामदास बिडगर, रामदास कारभारी बिडगर यांच्या शेळ्या रात्री सोसाट्याचा वारा सुरू असताना पावसाच्या वातावरणामध्ये, म्हणजे वातावरण खूप भयानक झालेलं होतं आणि त्या वातावरणामध्ये तुम्ही पाठीमागं बघू शकता, तिकडे देखील खाली वावरामध्ये शेतामध्ये तिकडे काही मेंढ्या चरतायत. त्यांचं देखील एक कोकरू आणि मेंढी उचलून नेलेली आहे. रात्री फक्त दोघं आजा नाते, त्यांचा नातू आणि <clears throat> हे हे छोटंसं बाळ आणि त्याचे बाबा हे दोघंच घरी होते. आणि त्या दरम्यान खूप जोराचा सोसाट्याचा वारा सुटला होता आणि त्या वाऱ्यामध्येच त्या वाऱ्याचा सहारा घेऊन या ठिकाणी त्या खूप असा अवघड प्रकार या ठिकाणी झालेला आहे. शेतकऱ्याची पाठीमागे किती दिवसापूर्वी तुमच्या शेळ्या मारल्या होत्या?
एक महिना, एक महिना झाला.
पाठीमागे किती दिवसापूर्वी तुमच्या शेळ्या मारल्या होत्या?
हा, एक महिना झाला तेव्हा पाच मारल्या.
एक महिना झाला.
अजूनही तिथे फाईल तिथे फाईल आपल्या ते तीन वाट्या
तीन
त्यांची काही भरपाई भेटली का तुम्हाला?
दोन बकर ते पण होते. अजून काही नाही, फक्त फाईल मध्ये आहे.
ओके. मग आता पंचनाम्यासाठी तुम्ही कोणाला फोन केलेला आहे का?
साहेब कोणते जगताप साहेब,
रुपवते साहेब. अच्छा, रुपवते साहेबांना फोन केला आहे, ते येत आहेत पंचनाम्यासाठी.
रुपते साहेब.
बरं, आपण हे जे आहेत शेतकरी यांच्यासोबत बोललेलो आहोत, पण आता त्यांचे जे पंचनामा करण्यासाठी जे काही त्यांच्या
क्विक सर्व्हिस करावा. 10 वाजेपासून 9 वाजेपासून मी फोन करू राहिलो तरी कोणी याय नाही लवकर. हा, जे ऑफिसर आहे तुमचा ना, जे सरकारने जे तुम्हाला मांडून दिले ना, हे काय करायचं आता?
त्यांच्या अडचणी असतील.
हा, 1 लाखाची तुमचं एका महिन्यामध्ये झाली आमची. आणि हे पोरगं आहे बारीक, काय करायचं?
बरोबर बरोबर आहे. बघू शकता आपण शेतकरी खूप त्रस्त झालेले आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा आणि लवकरात लवकर पंचनामा त्यांनी करावा आणि त्यांना त्याचा मोबदला काय जो असेल तो भरपाई मिळावी, एवढी त्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.